विद्यार्थी मित्रांनो, आपण दोन हजार एकवीस एकोणवीसचं आपण कंबाईन एक्झामिनेशनचा गट ब हा पेपर आपण बघणार आहोत. यामध्ये प्रश्न कसे विचारले जातात, कोणत्या टॉपिकवर विचारले जातात, थोडक्यात आपण बघणार आहोत. ठीक आहे, बघा कधीचा पेपर आहे रे, दोन हजार एकोणवीसचा पेपर आहे. ठीक आहे, चोवीस मार्च दोन हजार एकोणीस ला पेपर झालेला होता. ठीक आहे, एकूण प्रश्न किती असतात? शंभर. आणि गुण किती असतात? शंभर असतात. ठीक आहे, हंड्रेड. आणि तास किती असतो? एका तासाचा प्रश्न असतो है ना, एका तासामध्ये तुम्हाला शंभर प्रश्न सॉल्व्ह करावे लागतात. त्याच्यामध्ये बघा रे की जर एखादा प्रश्न तुम्हाला कठीण वाटल्यास तुम्ही समोर जाऊ शकता. मी सांगत नाही, आयोग सांगतं. बघा इथं काय म्हणते, एखादा प्रश्न कठीण वाटल्यास त्याबरोबर वेळ न घालवता पुढील प्रश्नाकडे वळावे. ये मैं नहीं बोल रहा हूं, हे कोण बोलत आहे? आयोग म्हणत आहे. पुढे बघा रे, आपण पॉलिटी आणि इतिहास हे दोनच विषय घेत आहोत. हा प्रश्न बघा रे, दोन हजार एकोणीसचा प्रश्नपत्रिका बघत आहोत. याच्यामध्ये बलवंतराव मेहता समितीची स्थापना या हेतूने करण्यात आली. ठीक आहे, बलवंतराव मेहता समितीची स्थापना करण्यात आली. याचं उत्तर आपल्याला सांगता येते, सामू सामूहिक विकास कार्यक्रमाच्या अंमलात अधिक कार्यक्षमता आणण्याकरिता उपाययोजना सुचवणे. हा तसा एकोणीसशे बावन्न ला म्हणण्यात आलेला आहे सामूहिक विकास कार्यक्रमाचे, म्हणजे आपण जर बघितलं तर. त्याच्यानंतर बलवंतराव मेहता समिती आहे, कुठली समिती आहे रे? पंचायत राज. कशाची आहे? पंचायत राज. हा टॉपिक करायचा पंचायत राज मध्ये. आणि जर कंबाईन तुम्हाला करायचं असेल तर आतापर्यंत जे प्रश्न अनालिसिस आहे तर फक्त त्र्याहत्तरावी घटना दुरुस्ती करायची. हा, त्र्याहत्तरावी त्र्याहत्तरावी घटना दुरुस्ती. ठीक आहे, त्र्याहत्तरावी, चौऱ्याहत्तरावीवर तरी प्रश्न नसतात, त्यामुळे आपला वेळ वाया घालवायचा नाही. त्र्याहत्तरावी करायची फक्त. त्याच्यानंतर समित्या करायच्या, समित्या समिती करायची. बलवंतराव मेहता समिती असेल हा ना, त्याच्यानंतर सिंघवी समिती असेल, त्याच्यानंतर अशोक मेहता समिती असेल. ठीक आहे, मग महाराष्ट्रातल्या हा ना समित्या आहेत ते करायच्या. ओके, तर याचं उत्तर आपल्याला सांगता येते दोन नंबरचं. पुढे मी फक्त अनालायसिस म्हणजे फक्त प्रश्नाचे उत्तर सांगतोय, हे लक्षात घ्या. जे प्रश्न कसे असतात ते बघा. हा सुद्धा प्रश्न महाराष्ट्रातील थेट निवडलेल्या सरपंचाबाबत खालीलपैकी कोणते विधान चुकीचे आहे? ठीक आहे, चुकीचे प्रश्न विचारले आहेत. यामध्ये सरपंचाविरुद्ध अविश्वासाचा ठराव दोन तृतीयांश सदस्यांच्या पाठिंबाशिवाय मांडता येणार नाही. हा आपला बरोबर आहे का रे? तर हो, बरोबर आहे. ठीक आहे, चुकीचे विचारलेले आहेत. अविश्वास ठराव मंजूर होण्यासाठी तीन चतुर्थांश बहुमतांची आवश्यकता असते, हे सुद्धा आपल्याला बरोबर सांगता येते. जर अविश्वासाचा ठराव फेटाळला गेल्यास पुन्हा दोन वर्ष तो मांडता येणार नाही, हे सुद्धा आपल्याला बरोबर सांगता येते. पण सरपंचाच्या कारकिर्दीच्या अखेरीस वर्षात अविश्वास ठराव मांडता येणार नाही. अखेरीस वर्षात नाही तर तो सहा महिने आहे रे. किती? सहा महिन्यामध्ये तो मांडता येणार नाही. हे आपल्याला उत्तर सांगता येते चार नंबरचं. पुढे आपण शिकलेला होता घटनात्मक आणि बिगर घटनात्मक आयोग म्हणजे कॉन्स्टिट्युशनल बॉडी आणि नॉन कॉन्स्टिट्युशनल बॉडी. त्यामधल्या नॉन कॉन्स्टिट्युशनल बॉडीमध्ये नीती आयोग येतं. ठीक आहे, नीती आयोग येतं. याची स्थापना कधी झालेली आहे रे? एक जानेवारी दोन हजार पंधराला त्याची स्थापना झालेली आहे. आणि याचे अध्यक्ष कोण असतात? स्वतः पंतप्रधान हे नीती आयोगाचे अध्यक्ष असतात. आता नीती आयोग याच्यामध्ये काय विचारलेले आहे? पुढीलपैकी कोणते विधान चुकीचे आहे? चूक विचारलंय. आता चूक मध्ये काय? नीती आयोग, नीती म्हणजे National Institute for Transforming India. वाचायला किती इझी जातं की सोपं आहे ना, National Institute for Transforming India आपण राईट करून येतो, पण ते चुकीचं आहे. इथं इन्स्टिट्यूशन आहे पाहिजे, इथं इन्स्टिट्यूट आहे, काय पाहिजे? इन्स्टिट्यूशन पाहिजे, हे लक्षात घ्या. म्हणून हा उत्तर चुकीचा आहे. ए नंबरचा चुकीचा उत्तर सांगता येते. पुढे ठीक आहे, खालीलपैकी कोणते विधान बिनचूक आहे म्हणते. ठीक आहे, खालीलपैकी कोणते विधान बिनचूक आहे? संसदेची निर्मिती बिनचूक म्हणजे रे बरोबर. ठीक आहे, बिनचूक म्हणजे बरोबर. असत्य म्हणजे चूक. ठीक आहे, अयोग्य चूक. ठीक आहे, आणि बिनचूक म्हणजे बरोबर, हे लक्षात ठेवायचं. यामध्ये तुमचा घोळ होऊ शकतो. आता बघा, संसदेची निर्मिती कोणत्या कलमामध्ये आहे? एकोणऐंशी मध्ये आहे. एक्क्याऐंशी आहे का? नाही. राष्ट्रपती पदाच्या निवडणुकी कोणत्या कलमामध्ये आहे? पंचावन्न मध्ये आहे. चौपन्न मध्ये आहे का? नाही. राष्ट्रपती, भारताचा राष्ट्रपती कलम चौसष्ट मध्ये आहे का? नाही, त्रेसष्ट मध्ये आहे. भारताचा महान्यायवादी कलम शहात्तर मध्ये आहे का? हो, शहात्तर मध्ये आहे. बिनचूक म्हणजे बरोबर. आणि महाराष्ट्राचा महाधिवक्ता कलम एकशे पासष्ट, हे लक्षात ठेवायचं. ओके, हा भारताचा सर्वोच्च कायदा अधिकारी आणि हा महाराष्ट्राचा सर्वोच्च कायदा अधिकारी, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. ओके, त्यानंतर पुढे रे खालील विधाने लक्षात घ्या. भारतीय राज्यघटनेत प्रत्येक राज्यासाठी उच्च न्यायालयाची तरतूद केलेली आहे. अगदी बरोबर आहे, भारतीय राज्यघटनेत तरतूद आहे. त्याच्यानंतर उच्च न्यायालय असलेले दिल्ली हे केंद्रशासित प्रदेश आहे, हेही अगदी बरोबर आहे. त्याच्यानंतर भारतात उच्च न्यायालयाची स्थापना सर्वप्रथम कधी झाली रे? अठराशे बासष्ट झाली. कोणत्या कायद्याने रे? अठराशे एकसष्टच्या. ओके, हे लक्षात ठेवायचं. स्वातंत्र्यपूर्व काळात स्थापन झालेले अलाहाबाद उच्च न्यायालय हे देशाचे चौथे उच्च न्यायालय होते. ठीक आहे, हे सुद्धा लक्षात ठेवायचं. ठीक आहे, तर याच्यामध्ये काय उत्तर आहे? बिनचूक म्हणजे बरोबर, वरील पैकी बरोबर आपल्याला सांगता येते. आता ही कलम विचारलेली आहे, हा आर्टिकल आहे, हे लक्षात घ्या. कोणती आर्टिकल आहे? एकशे चौसष्ट. हे खूप इम्पॉर्टंट आहे कंबाईनला. त्रेसष्ट, चौसष्ट, सदुसष्ट हे इम्पॉर्टंट असतात. हा, प्रत्येक वर्षी एक प्रश्न लिहून घ्या इथून. आता बघा, खालीलपैकी कोणते तरतूद राज्यघटनेच्या अनुच्छेद एकशे चौसष्ट मध्ये दिलेले आहेत? आता बघा रे, मुख्यमंत्री राज्यपालाकडून नियुक्त केला जाईल आणि इतर मंत्री राज्यपालाकडून मुख्यमंत्र्याच्या सल्ल्याने नियुक्त केला जाईल, हे एकशे चौसष्ट मध्ये आहे का रे? हो, अगदी आहे. दुसरं काय म्हणतात, राज्याच्या प्रश्न प्रशासनासंबंधी मंत्री परिषदेचे सर्व निर्णय राज्यपालास कळवणे हे मुख्यमंत्र्याचे कर्तव्य आहे. आता कर्तव्य म्हटलं तर हा आपल्याला सांगता येते एकशे सदुसष्ट मध्ये आहे, तर हे चुकीचं आहे, हे एकशे चौसष्ट मध्ये नाही. ठीक आहे. त्याच्यानंतर मंत्री परिषद राज्याच्या विधानसभेत सामुदायिकरित्या जबाबदार असेल, बरोबर आहे का रे? तर अगदी बरोबर आहे. मंत्री परिषद राज्याच्या विधानसभेत सामुदायिकरित्या जबाबदार असेल आणि वैयक्तिकरित्या रे राज्यपालास, है ना, राज्यपालास, हे लक्षात घ्या. ओके, जसं मगाशी आपण महान्यायवादी बघितलं तर महान्यायवादीची नियुक्ती कोण करते? अ राष्ट्रपती. आणि राष्ट्रपती महान्यायवादीची नियुक्ती करते तर त्याचे वेतन भत्ते कोण ठरवतो रे? संसद ठरवते की राष्ट्रपती? राष्ट्रपती ठरवत असतो, हे लक्षात घ्या. तसंच महाधिवक्त्याबद्दल सुद्धा राज्यपाल ठरवत असतो आणि राज्यपालच नियुक्त करतो. ठीक आहे. आता पुढे बघा, मंत्री परिषदेत मुख्यमंत्र्यासहित एकूण मंत्र्यांची संख्या राज्याच्या विधानसभेतील एकूण सभासद संख्येच्या पंधरा टक्के पेक्षा अधिक असणार नाही आणि बारा पेक्षा कमी नाही, हे लक्षात घ्यायचं. एक्क्याण्णवी घटना दुरुस्तीमध्ये आहे ते. ठीक आहे. तर यामध्ये बी म्हणजे बरोबर म्हटलेलं आहे एकशे चौसष्ट, ए सी डी कुठे दिसते? तीन नंबरला. ठीक आहे. पुढे, भारताशिवाय अन्य कोणत्या लोकशाही राष्ट्राच्या राज्यघटनेमध्ये नागरिकांच्या मूलभूत कर्तव्यांची यादी समाविष्ट केली आहे? तर हे जपानच्या. ओके, अमेरिकेकडून आपण काय घेतलेलं आहे? मूलभूत अधिकार घेतलेले आहेत. अजून काय घेतलेलं आहे? न्यायालयीन पुनर्वलोकन घेतलेलं आहे. अजून काय घेतलेलं आहे? उपराष्ट्रपती पद घेतलेलं आहे. अजून काय घेतलेलं आहे रे? आहे लक्षात? ठीक आहे, बरेच गोष्टी घेतलेल्या आहेत, महाभियोग पद्धत घेतलेली आहे. ठीक आहे, हे लक्षात घ्यायचं. युनियन हा शब्द कॅनडाच्या राज्यघटनेतून घेतलेला आहे, लक्षात ठेवायचा. हा. आणि राज्यपालाची निवडणूक पद्धत सुद्धा राज्य कॅनडाच्या राज्यघटनेकडून घेतलेली आहे. त्याच्यानंतर पुढे बघा, मी म्हटलेलं होतं एकशे त्रेसष्ट, एकशे चौसष्ट, एकशे सदुसष्ट हे कंटिन्यू विचारलं जातं. भारतीय संविधानात नमूद केल्याप्रमाणे पुढीलपैकी कोणत्या अनुच्छेदानुसार राज्यपालांना विशिष्ट गोष्टीबाबत विवेकाधिकार प्राप्त झालेला आहे? एकशे त्रेसष्ट. ठीक आहे, हे लक्षात ठेवायचं.
जर लोकशाहीचे मूल्यमापन केले तर खालील विधाने लोकशाही व्यवस्थेला अनुसरून नाही ते कोणते ओळखा म्हणत आहे. लोकशाहीला व्यवस्थेचे अनुसरून नाही, तर बघा मुक्त आणि निपक्षपाती निवडणुका हे लोकशाहीला अनुसरून आहे ना रे, बरोबर. व्यक्तीची प्रतिष्ठा सुद्धा आहे, कायद्यासमोर समानता आहे, पण अल्पसंख्याकाचे शासन आपण कुठेतरी बघतो का रे? अल्पसंख्याकाचे शासन बघतो का? नाही. म्हणजे आपल्याला काय सांगता येते की जर लोकशाहीचे मूल्यमापन केले नाही तर लोकशाहीला हा ना काय आहे की त्या व्यवस्थेला अनुसरून नाही, ते आहे अल्पसंख्याकाचे शासन. आपल्याला सांगता येते फक्त सी. या पेपरला किंवा असे अनेक पेपर असतील ना, लॉजिक ट्रिक्सने जबरदस्त पेपर सॉल्व्ह होतो. तुमचा अभ्यासही नसला तरी चाळीस मार्क्स हे फक्त लॉजिक ट्रिक्सने तुम्ही सॉल्व्ह करू शकता. ते लॉजिक ट्रिक्स कोणाकडे आहे? माझ्याकडे आहेत. हा काय रे हे? दिव्यांग आणि बेरोजगार यांना सहाय्य, दिव्यांग आणि बेरोजगार यांना सहाय्य राज्यसूचीमधले विषय आहेत का रे? हो. टपाल खाते, पोस्ट ऑफिस आणि संघ केंद्र सूचीचे विषय आहेत. बँकिंग सुद्धा संघ सूचीचा विषय विषय आहे. सर्व प्रकारच्या सर्व ठिकाणी तीर्थयात्रा हे राज्य सूचीचे विषय नाही. चार नंबर आपल्याला उत्तर सांगता येते, पण ए बी सी ठीक आहे. ए बी सी कुठे आहे? दोन नंबरला. पुढे इथून मराठी सुरू झालेला आहे. आधी दहा प्रश्न असायचे, आता पंधरा प्रश्न आहेत पॉलिटीला. ठीक आहे. दोन हजार तेवीसच्या बदलत्या अभ्यासक्रमानुसार पॉलिटीला किती प्रश्न आलेले आहेत? पंधरा प्रश्न. आणि आता दोन हजार एकोणीस पासून ते बावीस पर्यंत दहा प्रश्न, म्हणजे पॉलिटीचा वेटेज वाढलेला आहे. म्हणजे आपल्याला जर बघता येईल की पॉलिटीला आपल्याला पैकीच्या पैकी मार्क्स घेता येतं, सोपे क्वेश्चन्स असतात, तुम्हाला फक्त त्याच्यावर काय करायचे आहे, अभ्यास करायचा आहे, रिव्हिजन करायचं. आता बघा, मगाशी सांगितल्याप्रमाणे मगाशी मी काय शिकवलं, छत्रपती शाहू महाराज शिकवलं, बरोबर आहे. कोणत्या वृत्तपत्राला शाहू महाराजांनी मदत केलेली आहे? विजय मराठा, तरुण मराठा, कैवारी आणि तेज. सांगितलं होतं, सांगितलं होतं, तेच आहे. सर्व वृत्तपत्राच्या आपल्याला सांगता येतात. सतीच्या चालीचे निर्मूलन करण्यासाठी जॉन माल्कम यांना यांनी मुंबई चालवलेल्या प्रयत्नांना पाठिंबा दिलेला आहे. तर कोणी रे? नाना शंकर सेठ. आणि अजून कोण व्यक्ती होते? राजा राम मोहन रॉय. हे दोन व्यक्ती होते ज्यांनी पत्रव्यवहार केलेला होता. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा, पुढीलपैकी कोणत्या व्यक्तींनी सालोपयोगी पुस्तके लिहिलेली आहेत? तर काशीनाथ छत्रे पण आहेत, जगन्नाथ शास्त्री क्रमवंत पण आहेत, हरी केशवजी पण आहेत आणि कॅप्टन जॉर्ज जर्विस हे पण आहे. ठीक आहे. चार नंबरचं उत्तर आपल्याला सांगता येते. प्रश्न बघा कसे आहेत. हा, शाहू महाराजांनी नवीन शंकराचार्य म्हणून कोणाला नेमले होते? मगाशी पण सांगितलं होतं, सदाशिवराव बेनाडीकर. आलं होतं प्रश्न? हा, येस. प्रतियोगिता सहकार पक्ष या स्थापनेत त्यांचा सहभाग होता. कोणाचा सहभाग होता रे? नची केळकरांचा होता, मदन मोहन मालवीयचा पण होता, डॉक्टर बाशी मुंजेचा होता आणि लोकनायक माश्री अणे यांचा होता. ठीक आहे. चार नंबरचं उत्तर आपल्याला सांगता येतं. ठीक आहे. पुढे उलगुलन नावाचा आदिवासी विद्रोह कोणी घडवून आणला? हा आदिवासी चळवळीचा प्रश्न आहे. उलगुलन आपल्याला माहिती आहे, बिरसा मुंडा. ओके, हम्म बघा, अठ्ठावीस डिसेंबर अठराशे पंच्याऐंशी रोजी भरलेल्या राष्ट्रीय काँग्रेसच्या पहिल्या अधिवेशनात कोणते इंग्रज अधिकारी हजर होते? ठीक आहे, काँग्रेसच्या अधिवेशनावर प्रश्न असतो आणि त्याला चांगल्याने करायचं. पहिले सात ते आठ अधिवेशन पाठांतर करायचे. जोड्या लावामध्ये विचारू शकतात, विधानात्मक विचारू शकतात किंवा डायरेक्ट तुम्हाला वन लाईनर मध्ये विचारू शकतात, तर करून ठेवायचं. आता याच्यामध्ये काय आहे की अठ्ठावीस डिसेंबर अठराशे पंच्याऐंशी रोजी भरलेल्या राष्ट्रीय काँग्रेसच्या पहिल्या अधिवेशनात कोणते इंग्रजी अधिकारी हजर होते? तर आपल्याला माहिती आहे Adam Hume, Henry Cotton, William Wedderburn. ठीक आहे, एक नंबरचा उत्तर आपल्याला इथं सांगता येतो. ठीक आहे, पुढे स्त्री शिक्षणाची दिशा हा स्त्री शिक्षणाला लेख या वृत्तपत्रात प्रकाशित झाला. हा, मगाशी पण मी तुम्हाला सांगितलं होतं आहे प्रश्न. मगाशी मी बाळशास्त्री जांभेकर हा टॉपिक घेतलं, त्यावेळेवर हा प्रश्न आलेला आहे की स्त्री शिक्षणासाठी कशाबद्दल, तर तो केसरी आला प्रश्न. हा, एकोणीसशे अकरा मध्ये कोल्हापूर येथे सत्यशोधक समाजाची शाखा स्थापन करून छत्रपती शाहू महाराज यांनी यांना त्यांचे अध्यक्ष नियुक्त केले. कोणाला रे? भास्करराव जाधव. आता बघा, तिथं हे तर कार्याध्यक्ष होते भास्करराव जाधव, पण आपल्याला बघता येईल की सदाशिवराव बेनाडीकर हे त्यातले अध्यक्ष आपल्याला सांगता येतात. हा, अकरा एप्रिल एकोणीसशे अकरा. ठीक आहे, हे लक्षात ठेवायचं. त्याच्यानंतर पुढे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे खालील कोणते अधिवेशन मुंबई येथे आयोजित करण्यात आले? सर्वच आहेत. ठीक आहे, प्रथम पंच्याऐंशी ला, पाचवे एकोणनव्वद ला, विसावे एकोणीसशे चार ला आणि एकतीसावे एकोणीसशे पंधरा ला, सर्वच आहेत. हा, हे लक्षात ठेवायचं. असं जर एबीसीडी दिसला ना तोच उत्तर असतो, हे लक्षात घ्या. एक सांगितलं लॉजिक तुम्हाला, अजून एक लॉजिक सांगू का? सांगतो थांब. जोड्या जुळवा. राघव याच्यामध्ये विचारलेला आहे तुमचे समाज सुधारक आणि त्यांचा जन्म. आता बघा, रानडे यांचा जन्म कुठे झालेला आहे? निफाड. आगरकर यांचा जन्म झालेला आहे टेंभू. शिंदे यांचा जन्म झालेला आहे जामखंडी. ठीक आहे, आणि गोपाळ हरी देशमुख यांचा जन्म झालेला आहे पुणे. ठीक आहे, आता हे बघा रे, काय म्हटलेलं आहे, एचा चार नंबर, एचा चार इथं पण आहे, इथं पण आहे, इथं पण आहे, हे गेलं. आगरकर तीन नंबर. जोड्या लावामध्ये उलट जर दिसलं तर तोच उत्तर असतो, चार तीन दोन एक. आलं लक्षात? बऱ्याचदा तुम्ही बघितले तर एक नंबरचा उत्तर आपल्याला सांगता येते, म्हणजे एक नंबरचा म्हणजे चार तीन दोन एक. ठीक आहे, मी याच्यामध्ये बराच मी बोलू शकत नाही कॅमेरामध्ये, पण तुम्हाला एक लॉजिक सांगितलं. ठीक आहे, अजून एक लॉजिक सांगू का? सांगतो. <laughs> बरेच लॉजिक आहेत. चाळीस ते पंचेचाळीस प्रश्न माझ्या विद्यार्थ्यांना येऊ मिळतात न अभ्यास करता, लॉजिकने फक्त.
बघा, खालीलपैकी खालीलपैकी कोणते वाक्य बरोबर आहे? अलेक्झांडर या विद्वानांच्या मते कायमधारा पद्धतीत व्यापारवादी तत्वे दिसत नाही. ठीक आहे, तर वाक्य बरोबर विचारलेलं आहे. तर कायमधारा पद्धती व्यापारवाद्याबरोबर होती का की जमीनदारी बद्दल होती? तर हे चुकीचं आहे, जमीनदारी बद्दल होती. सतराशे पासष्ट मध्ये ईस्ट इंडिया कंपनीला मद्रासची दिवाणी मिळाली, तर ते बंगालला मिळालेली होती. लॉर्ड कॉर्नवालिस यांनी बावीस मार्च एकोणीसशे त्र्याण्णव सतराशे त्र्याण्णव रोजी मुंबई प्रांतात कायमधारा पद्धत लागू केल्याची घोषणा केली, तर चूक आहे. ठीक आहे, बावीस मार्चला नाही आहे ते. प्रिंगलची पुणे जिल्ह्यात सन अठराशे तेवीस रोजी असिस्टंट रेव्हेन्यू कलेक्टर म्हणून नेमणूक केली, तर हे एकदम बरोबर आहे. ठीक आहे. शारदा सदनातील पहिली विद्यार्थिनी कोण होत्या? काल आपण शिकलं समाजसुधारक मध्ये, ते होते आनंदीबाई, यांना गोदूबाई सुद्धा म्हणतात. हा, हे लक्षात ठेवायचं, गोदूबाई. एकोणीसशे एकोणीसच्या भारतीय प्रशासकीय कायदा करण्यात लॉ लॉर्ड चेम्सफर्ड यांनी पुढीलपैकी कोणाची मदत केलेली आहे? हा ना, पुढीलपैकी कोणी मदत केलेली आहे? तर हे भारतीय व्यक्ती होते भूपेंद्रनाथ बसू. एकोणीसशे एकोणीसच्या कायद्याचा विचार केला तर या कायद्याने हाय कमिशनर पद आलेला आहे. आणि हाय कमिशनर कोण होते पहिले? स्टीव्हन्स मेयर. आलं लक्षात. आणि भारतीय भारतीय हाय कमिशनर आहे दादिबा दादिबा मेरवानजी दलाल. आणि पहिली महिला हाय कमिशनर अठराशे एकोणीसशे चौपन्न ला आली विजया लक्ष्मी पंडित. हे लक्षात घ्यायचं. ओके, पुढे बालविवाह लादलेल्या वैधव्य या विषयावर यांनी लेख लिहिला, बैरामजी मलबारी त्यांचं उत्तर आहे. आपण हा टॉपिक घेतलेला आहे, पंडिता रमाबाई पण टॉपिक घेतलेला आहे, याच्यामध्येच रमाबाई रानडे हा टॉपिक कव्हर होऊन जाईल. ठीक आहे, पुणे. तर हे तर तुम्हाला भूगोलाचा भूगोलाचा पण सांगून देतो फास्ट मध्ये. खालीलपैकी पुणे विभागात सर्वात उत्तरेकडील तालुका जुन्नर तालुका आणि सर्वात दक्षिणेकडील चंदगड तालुका. हा कोल्हापूरमध्ये आहे, हा पुण्यामध्ये आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर महाराष्ट्र पठारातील सर्वात मोठे नदी खोरे कोणते आहेत रे? गोदावरी, याची लांबी सहाशे अडुसष्ट, भीमाची चारशे एक्कावन्न, कृष्णाची दोनशे ब्याऐंशी आणि तापीची तापीची रे दोनशे आठ आणि नर्मदा चौपन्न. आलं लक्षात. गोदावरीच्या उपनद्या शिवना शिवना असेल, खाम असेल, कादवा असेल, त्याच्यानंतर सिंदफना, कुंडलिका. ठीक आहे, सिंदफना, कुंडलिका. ठीक आहे. त्याच्यानंतर बिंदुसरा, आसना, इंद्रावती, प्राणिता, मांजरा, प्रवरा, अजून पैनगंगा, वैनगंगा, वर्धा हे सर्व नद्या आपल्याला गोदावरी नदीच्या सांगता येतात. ठीक आहे. त्याच्यानंतर भीमा नदी, भीमा नदी पण खूप इम्पॉर्टंट आहे, करून घ्या. नीरा, ठीक आहे, मुळा मुठा, ठीक आहे, ते नद्या आहेत. कृष्णाचे पण नद्या आहेत, ते बघून घ्या, कोयना वगैरे. ओके, हा प्रश्न कॅन्सल झालेला आहे.
महाराष्ट्रातील खालीलपैकी सर्वात मोठे जलविद्युत प्रकल्प कोणते आहेत रे? कोयना. आणि पहिला खोपोली, हा पहिला आणि हा सर्वात मोठा. ओके, लक्षात ठेवायचं. महाराष्ट्रातील खालीलपैकी पर्वतरांगेचा क्रम मी त्या दिवशी पण सांगितलं होतं. पर्वतरांग सर्वात वरती विंध्य पर्वत, त्याच्यानंतर नर्मदा नदी, त्याच्यानंतर सातपुडा, सातपुडा पर्वत, त्याच्यानंतर तापी नदी, त्याच्यानंतर अजिंठा सातमाळा, त्याच्यानंतर गोदावरी नदी, त्याच्यानंतर हरिश्चंद्र बालाघाट, बालाघाट डोंगररांग, त्याच्यानंतर भीमा नदी, त्याच्यानंतर शंभू महादेव डोंगररांग, त्याच्यानंतर कृष्णा नदी. आता बघा सिक्वेन्स लावा, हाच प्रश्न आहे, उत्तरेकडून दक्षिणेकडे, बरोबर. ठीक आहे, सर्वात आधी काय येईल रे? सातपुडा पर्वत. सातपुडा पर्वत दिसतो का? नाही दिसत. अजिंठा सातमाळा, अजिंठा सातमाळा इथं पण आहे, इथं पण आहे, हा गेला, हा गेला. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा रे, सात अजिंठा सातमाळा, अजिंठा सातमाळा, त्याच्यानंतर काय रे? शंभू महादेव एकदम खाली आहे. इथं शंभू महादेव कुठे खाली आहे? इथं खाली आहे शंभू महादेव. त्याच्यानंतर हरिश्चंद्र, हरिश्चंद्र, ठीक आहे, हा हरिश्चंद्र इथं दिसत आहे, आणि त्यानंतर शंभू महादेव. पुन्हा एकदा सांगतो की अजिंठा सातमाळा, अजिंठा डोंगररांग हे वरती आहे, सातमाळा अशी अशी गेलेली आहे ते असं. हे आहे अजिंठा, अजिंठापेक्षा सातमाळा वरती आहे म्हणून त्याला आधी घेतलं जातं, लक्षात घ्या. म्हणून अजिंठा सातमाळा हरिश्चंद्र शंभू महादेव हे सिक्वेन्स आहे. सातपुडा नंतर तापी, अजिंठा, अजिंठा नंतर हरिश्चंद्र, हरिश्चंद्र, ठीक आहे, अजिंठा सातमाळा, अजिंठा सातमाळा, हरिश्चंद्र, हरिश्चंद्र आणि शंभू महादेव, अशा पद्धतीने तुम्ही लक्षात ठेवू शकता. ओके, त्याच्यानंतर पुढे बघा मॅग्नीज, मॅग्नीज रे, मॅग्नीज कुठे मिळतं? भंडाऱ्यामध्ये मिळतं की नाही? आपल्या सर्वात जास्ती कुठे आहे? भंडारा जिल्ह्यामध्ये. भंडारा जिल्ह्यात कुठं? तुमसर तालुका. तुमसरमध्ये कुठं? डोंगरी बुजुर्ग, चिखला माईस आणि सीतासावंगी या ठिकाणी आपल्याला दिसतं. ओके, किती टक्के? चाळीस टक्के. साठा आहे ना की नाही? बॉक्साईटच्या साठी किती आहे? एकवीस टक्के. कुठं रे? कोल्हापूरमध्ये. ठीक आहे, सर्वाधिक चुनखडी, चुनखडी यवतमाळ, यवतमाळमध्ये आहे चुनखडी. क्रोमाइट हा उस्मानाबाद इथं चुकीचा दिलेला आहे, उस्मानाबाद नाही आहे क्रोमाइटच्या साठी. कुठे आहेत रे क्रोमाइट? भंडारा गोंदियाकडेच आहेत. महाराष्ट्रातील खालीलपैकी प्रादेशिक विभाग, ठीक आहे, पर्जन्य छायेच्या प्रदेशात येतो कोणता रे? पश्चिम महाराष्ट्र. ओके, लक्षात ठेवायचं. त्याच्यानंतर जलविद्युत केंद्र, त्या दिवशी आपण औष्णिक विद्युत केंद्र घेतलं होतं. भीरा कुठे आहे? रायगडला. वीर पुण्याला, भंडारदरा नगरला आणि उजनी सोलापूरला. हे लक्षात ठेवायचं. हे जलविद्युत प्रकल्प, औष्णिक विद्युत प्रकल्प त्या दिवशी सांगितलं होतं तुम्हाला, माहिती आहे ना? कोणते कोणते रे? एक आहे, आपण इकडून घेऊया विदर्भातून, विदर्भातून म्हणजे गोंदिया, गोंदिया अदानी, त्याच्यानंतर नागपूर, खापर खेडा, कोराडी आणि मौदा. ठीक आहे. त्याच्यानंतर चंद्रपूर, बल्लारपूर आणि दुर्गापूर आणि दुर्गापूर. ठीक आहे. त्याच्यानंतर अकोला, पारस. ठीक आहे. त्याच्यानंतर रे जळगाव, फेकरी. त्याच्यानंतर आपण जायचं कुठं? नाशिक, एक लहरे, एक लहरे. ठीक आहे. त्याच्यानंतर बीड, वैजनाथ परळी, परळी वैजनाथ. ठीक आहे. त्याच्यानंतर ठाणे, ठाणे कुठे आहे? चोला. ठीक आहे. आणि मुंबई, तुर्भे. त्याच्यानंतर उरण, रायगड, धोपावे, सिंधुदुर्ग. ठीक आहे. अशा पद्धतीने तुम्ही लक्षात ठेवू शकता, होऊन जाईल तुमचं. ठीक आहे. त्याच्यानंतर दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्राची एकूण लोकसंख्या किती रे? तर अकरा लाख अकरा कोटी तेवीस लाख चौऱ्याहत्तर हजार तीनशे तेहतीस आहे. किती टक्के आहे महाराष्ट्रात? नऊ पॉईंट एकोणतीस टक्के. ठीक आहे, हे लक्षात ठेवायचं. हा आहे महाराष्ट्रातला विभाग. ठीक आहे. महाराष्ट्राचा विभाग हा कसा दिसतो? ससासारखा दिसतो. दिसतो का ससा? ससा हे दोन पाय, हा डोळा, हे दिसतंय? ससासारखा दिसतो ना? हा, तर हा ससासारखा दिसतो. हा औरंगाबाद विभाग आहे, म्हणजे छत्रपती संभाजीनगर विभाग, औरंगाबाद. ठीक आहे, लक्षात ठेवायचं. आणि हा आहे पुणन, हे पूर्ण हे हा प्रश्न कॅन्सल झालेला आहे. हा हा पण शिकलेला आहे. खालीलपैकी महाराष्ट्राचा कोणता अक्षवृत्त विस्तार बरोबर आहे? अक्षवृत्त विस्तार कधी काय असतो? अक्ष काय असतो? अक्ष हा कधीही उत्तर असतो आणि पूर्व हे काय असतं? अक्ष रेखांश असतं. लक्षात ठेवायचं. पंधरा चौवेचाळीस उत्तर ते बावीस डिग्री सहा हे काय आहे रे? उत्तर काय आहे? अक्षांश. आणि रेखांश काय आहे? बहात्तर छत्तीस ते ऐंशी डिग्री चौपन्न हे काय रेखांश आहे. ओके. खालील महाराष्ट्रातील खचदरीतून जाणारी नदी कोणती आहे? तापी. अजून एक नदी आहे नर्मदा. अशा दोन नद्या आहेत. ठीक आहे, ते एवढं आपण बघितलेलं आहे, तर हे लक्षात ठेवायचं. तसं एकदा तुम्हाला रिपीट करून देतो की महाराष्ट्राचा स्थान विस्तार सीमामध्ये आपण बघितलं काय होतं की महाराष्ट्राची उत्तर दक्षिण लांबी सातशे, महाराष्ट्राची दक्षिण पूर्व पश्चिम लांबी आठशे, अजून महाराष्ट्र पठार सातशे पन्नास. ठीक आहे. कोकण किनारपट्टी किती? पाचशे साठ किंवा पाचशे चाळीस. सागर किनारा सातशे वीस. अजून काय? सह्याद्री पर्वत महाराष्ट्रातले किती? चारशे चाळीस. हे लक्षात ठेवायचं. एवढं हे आपण थोडा डिटेल्स, एकदम डिटेल्स नाही गेलं, वरवर वरवर तुम्हाला सांगितलं, नाहीतर ह्या पेपर क्वेश्चन पेपरला बराच वेळ लागतो एक एक डिटेल्स प्रत्येक ऑप्शन घ्यायला. पण ठीक आहे, चला आपण जेवढं घेतलं, प्रश्न कसे असतात हे तुम्हाला लक्षात आलं. मी शिकवतो त्यामधलेच क्वेश्चन्स आहेत, आलं लक्षात? ठीक आहे, चला थांबूयात आपण. धन्यवाद.
Yeah.